मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एकीकडे मराठा समाजाला खुश करण्यासाठी GR काढला आणि दुसरीकडे OBC समाज नाराज होऊ नये याची काळजी घेतली. पण प्रत्यक्षात यामध्ये तोटा होत आहे तो सामान्य मराठ्यांचा, कारण शिक्षण, नोकरी, आरक्षणासंबंधीचे प्रश्न अजूनही तात्पुरत्या उपायांवर अडकले आहेत. आता सर्व काही हायकोर्टाच्या निर्णयावर अवलंबून आहे. आंदोलन, सरकारचा GR, कोर्टातील याचिका आणि येणारे धोके. प्रश्न असा आहे की devendrafadnavis यांनी मारलेली ही पाचर योग्य ठिकाणी बसली का? सरकारने खरंच तोडगा काढला का फक्त वेळ मारून नेली? आणि जर कोर्टाने स्थगिती दिली तर मराठा समाजाच्या अपेक्षांचं काय होणार? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री devendrafadnavis नेहमी बोलत असतात की आम्ही OBC आरक्षणाला धक्का लावणार नाही. त्यांचा धक्का न लावण्याचा तंत्र हे याच पद्धतीने चालतंय का? मराठा आरक्षणावरील राज्य सरकारचा GR याला आव्हान देणाऱ्या दोन याचिका हायकोर्टात दाखल झाल्या आहेत आणि त्या न्यायालयाने स्वीकारल्याही आहेत. हे लक्षात घेऊन मनोज.